राज्यात अनेक ठिकाणी सुरू असलेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी आज मंत्रालयातील राज्य आपत्कालीन कार्य केंद्राला भेट देऊन अतिवृष्टीमुळे राज्यात उद्भवलेल्या परिस्थितीचा आढावा घेतला. मदत व पुनर्वसन मंत्री श्री मकरंद पाटील यांनी या भेटीदरम्यान राज्यात अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीची व पावसामुळे उद्भवलेली पूरपरिस्थिती, वाहतुकीतील अडथळे, पिकांचे नुकसान आणि आपत्कालीन सेवांच्या कार्यवाहीची माहिती दिली. आवश्यक तिथं राज्य आपत्ती प्रतिसाद पथके व राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद पथके पाठवावीत, अशा सूचना त्यांनी दिल्या. अतिवृष्टीमुळे नदीकाठच्या लोकांचं स्थलांतरण सुरक्षित स्थळी करावे, या नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तात्काळ उपाययोजना कराव्यात, यासाठी प्रशासनानं वेगाने कारवाई करावी, अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. पावसामुळे बाधित होणाऱ्या शेतपिकांचं तातडीनं पंचनामे करावेत. अतिवृष्टी काळात विशेषतः नद्या, धरणे व पाणी पातळीवर सतत लक्ष ठेवून आवश्यकतेनुसार प्रतिबंधात्मक उपाययोजना करून हवामान विभागाशी सतत संपर्क साधून येणाऱ्या पावसाचा अंदाज जनतेपर्यंत वेळीच पोहोचवण्यात यावा, असंही मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी सांगितलंय. राज्य आपत्कालीन कार्य केंद्राचे संचालक डॉक्टर भालचंद्र चव्हाण यांनी अतिवृष्टीमुळे निर्माण झालेली परिस्थिती, मदत व बचाव कार्याविषयी माहिती दिली. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.